शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या खूप मोठ्या प्रमाणावरती पावसाळी कांद्याची लागवड सगळीकडे झालेली आहे. काही ठिकाणी कांदा महिन्याचा असेल, दीड महिन्याचा आहे, काही ठिकाणी अजून शेतकरी लागवड देखील करताय. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांनी रोपं देखील टाकलेले आहे रब्बीचे. पण शेतकरी मित्रांनो, एक समस्या सध्या कांदा पिकामध्ये जाणवत आहे, ती म्हणजे की कांदा पिकामध्ये पीळ रोगाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. म्हणजे की जो कांदा पिकामध्ये येणारा ट्विस्टर नावाचा जो डिसीज आहे हा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे. कांद्याला त्यामध्ये स्प्रिंग पडत आहे, कांदा वाकडा तिकडा वाढत आहे आणि परिणामी याच्यामुळे खूप मोठं त्यामध्ये नुकसान वगैरे होत असतं. आता ही देखील समस्या तुमच्या कांदा पिकामध्ये आलेली असेल किंवा जरी तुमच्या कांदा पिकामध्ये आलेली नसेल तर नेमकी आपण काय करायचं आहे या रोगाला थांबवण्यासाठी, याच्याबद्दलची सगळी डिटेल माहिती त्यामध्ये जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, अतिशय परफेक्ट त्यामध्ये मी तुम्हाला सोल्युशन याच्यावरती सांगणार आहे की एकाच फवारणीमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला तीनदा तीनदा फवारणी ह्या रोगासाठी करायची गरज पडणार नाही आणि जागच्या जागी हा जो काही रोग आहे हा थांबायला देखील तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या जे काही येणारे नवनवीन व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळायला फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट की कांदा पिकामध्ये येणारा हा रोग येतो कशामुळे, याला त्यामध्ये पीळ रोग बोललं जातं आणि इंग्लिशमध्ये ट्विस्टर डिसीज त्यामध्ये बोललं जातं. हा रोग नेमकी येण्याचं जे मेन कारण आहे ते म्हणजे की जमिनीमध्ये जास्त दिवस त्यामध्ये ओलावा राहिला जातो आणि जास्त दिवस ओलावा राहिल्यामुळे काय होत असतं की शेतकरी मित्रांनो, जमिनीतून उपलब्ध होणारे जे न्यूट्रिशन आहे, न्यूट्रिशनचे डिसऑर्डर त्यामध्ये तयार होत असते, पिकाला अवेलेबल त्यामध्ये होत नाही आणि परिणामी कांद्याच्या पिकाला त्यामध्ये स्प्रिंग स्प्रिंग त्यामध्ये पडल्या जातात. सगळ्यात मेन कारण आहे की जमिनीमध्ये जास्त दिवस ओलावा आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही पाहत असाल की पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हा रोग आपल्याला जास्त पाहायला मिळतो, कारण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ओलावा जास्त दिवस आपल्या जमिनीमध्ये राहत असतो आणि जास्त ओलाव्यामुळे ढगाळ वातावरणामुळे हा रोग त्यामध्ये तयार होत असतो. हा शेतकरी मित्रांनो जो काही रोग आहे ट्विस्टर डिसीज, हा एक प्रकारचा त्यामध्ये व्हायरसचा त्यामध्ये प्रकार आहे, म्हणजे हा व्हायरस सारखा त्यामध्ये पसरला देखील जातो. पण शेतकरी मित्रांनो, याला जर तुम्ही वेळी जर कंट्रोल केलं तर हा त्यामध्ये तुम्ही थांबवू शकता आणि बाकीच्या कांदा पिकामध्ये जे काही पसरण्यापासून त्यामध्ये रोखू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट एक अजून एक लक्षात घ्यायचं आहे, ह्या रोगाला नियंत्रण करण्यासाठी म्हणजे जसं की एखाद्या कांद्याला जर पीळ पडलेला असेल त्याला तुम्ही काही जरी औषधं मारले तर हा रोग पहिली गोष्ट बरा होऊ शकत नाही. फक्त याच्यामध्ये आपण हे करू शकतो की बाकीचं जे काही पसरण्याचं प्रमाण आहे, जो काही वाढणार आहे, याला त्यामध्ये आपण थांबवू शकतो. तर याला थांबवण्यासाठी वापरायचं काय, याच्यासाठी बरेच मार्केटमध्ये वेगवेगळे जे काही दुकानदार वगैरे आहे हे वेगवेगळे त्यामध्ये कॉम्बिनेशन वगैरे देत असतात आणि त्यांचा त्यामध्ये वापर करून बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट देखील चांगले मिळत असतात. पण एक अतिशय परफेक्ट असेल मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगतो. तर याच्यामध्ये आपल्याला वापरत असताना त्यामध्ये potassium salt, long chain phosphorus नावाचं घटक असेल, इंडिकेम कंपनीचं जे फायटिन नावाचं एक प्रोडक्ट येत असतं किंवा शेतकरी मित्रांनो प्रिव्ही कंपनीचं सुद्धा त्यामध्ये न्यूट्रीफाईट नावाचं प्रोडक्ट येत असतं किंवा मार्केटमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्यांचा हा घटक असलेले बरेचसे वेगवेगळे प्रोडक्ट येत असतात, आपल्याला याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. हे शेतकरी मित्रांनो प्रोडक्ट हा एक घटक असा आहे लॉंग चेन फॉस्फरस नावाचा हा एक घटक असा आहे, याच्यामुळे काय होत असतं की जमिनीतले जे काही असणारे बुरशीजन्य रोग आहे किंवा इव्हन पिकावरती असणारे जे काही बुरशीजन्य रोग वगैरे आहे त्या बुरशीजन्य रोगांपासून लढण्याची क्षमता ही आपल्या पिकामध्ये डेव्हलप करत असतं. आणि कोणत्याही प्रकारचा रोग जे काही बुरशीजन्य रोगामुळे पिकाचं होणारं नुकसान आहे हे नुकसान टाळण्याचं काम हा त्यामध्ये घटक करत असतो. आणि त्याचबरोबर तुमच्या पिकाला न्यूट्रिशन अवेलेबल करून देण्याचं देखील काम हा त्यामध्ये घटक करत असतो. आता मार्केटमध्ये तुम्हाला ज्या कंपनीचं मिळेल त्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. हे आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. हे वापरत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम घ्यायचं आहे. पावडर स्वरूपामध्ये येत असतं, जसं एकोणावीस एकोणावीस खत येत असतं त्या पद्धतीनेच हे आपल्याला पाहायला मिळत असतं. याच्यामुळे तुमच्या पिकाला न्यूट्रिशन देखील मिळतं आणि जो काही आलेला पीळ रोग आहे अतिशय छान त्यामध्ये काम करतं. तुम्हाला मी उदाहरणार्थ सांगतो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल दोन कांद्याच्या रोपाचे फोटो आहे. हे एकाच दिवशी रोप टाकलेलं आहे आणि माझ्या शेतातलं त्यामध्ये रोप आहे. एका याच्यामध्ये मी हे फायटिन त्यामध्ये वापरलं होतं आणि एका रोपाला त्यामध्ये फायटिन वापरलं नव्हतं. तर याचे अतिशय छान रिझल्ट त्यामध्ये मला पाहायला मिळाले आणि म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करतोय. मागच्या वर्षी देखील मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं, मला चांगले रिपोर्ट वाटले म्हणून ह्यासाठी तुम्हाला मी सजेस्ट करतोय. हे त्यामध्ये घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो याच्यासोबत आपल्याला मेटॅलॅक्झिल नावाचं जे बुरशीनाशक असणार आहे याचा देखील त्यामध्ये वापर करायचा आहे. दोन्हीचं एकत्र आपल्याला कॉम्बिनेशन वापरणं गरजेचं असतं, तेव्हा आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. मेटॅलॅक्झिल वापरत असताना आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचं आहे. तसंच शेतकरी मित्रांनो हे झालं की हा रोग आपल्याला थांबवण्यासाठी. आता शेतकरी मित्रांनो याच्यासोबत एखादं आपल्याला ह्युमिक ऍसिड असलेलं घटक असलेलं त्यामध्ये एखादं टॉनिक म्हणा किंवा एखादं बायोस्टिम्युलंट वापरणं देखील गरजेचं आहे. कारण सगळ्यात पहिली गोष्ट की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं हा रोग येतोय कशामुळे, जमिनीत जास्त ओलावा झाल्यामुळे. तर हा ओलावा जर कमी करायचा असेल तर तुमच्या पांढऱ्या मुळ्या चांगल्या वाढल्या गेल्या पाहिजेत. पांढऱ्या मुळ्या जर चांगल्या वाढलेल्या असेल तर जमिनीतून पाणी जास्त त्यामध्ये शोषण करेल आणि परिणामी जो काही जास्त पाण्यामुळे हा रोग तयार होतोय हा रोग त्यामध्ये थांबू शकतो. यासाठी तुम्ही वापरत असताना ह्युमिक जेल आहे हे त्यामध्ये वापरू शकता. त्यामुळे त्या अतिरिक्त साचलेलं जो काही पाणी आहे याचा निचरा व्हायला फायदा होत असतो, पांढऱ्या मुळ्यांची चांगली वाढ होत असते. तीस ग्रॅम त्यामध्ये वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जे बायोविटा एक्स येतं टॉनिक याचा देखील वापर तुम्ही करू शकता. हे वापरत असताना तीस एम एल वापरू शकता. कोणत्यापैकी एक त्यामध्ये वापरायचं आहे. आणि याच्यासोबत आपल्याला रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी लान्सर गोल्ड किंवा शेतकरी मित्रांनो आपल्याला वापरत असताना जे आसाटाप येत असतं म्हणजे ॲसिफेट, या दोन्हीपैकी कोणतं एक स्वस्तातलं कीटकनाशक वापरायचं आहे तीस ग्रॅम. म्हणजे कॉम्बिनेशन कसं असणार आहे हे त्यामध्ये लक्षात घ्या. आपल्याला वापरत असताना जे फायटिन असणार आहे हे त्यामध्ये तीस ग्रॅम घ्यायचं आहे, त्यासोबत ह्युमिक जेल आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचं आहे, मेटॅलॅक्झिल आपल्याला त्यामध्ये तीस ग्रॅम घ्यायचं आहे आणि सोबत रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी लान्सर गोल्ड आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचा आहे. अशी तिन्ही औषधं मिक्स करा, सोबत सिलिकॉन त्यामध्ये स्टिकर वापरा पाच एम एल आणि याची त्यामध्ये दाट फवारणी करा. शंभर टक्के जो काही पीळ रोग असणार आहे हा जागच्या जागी थांबायला या ठिकाणी फायदा होणार आहे. एकाच फवारणीमध्ये रोपाला जर तुम्ही रोप जर टाकलेला असेल, रोपाची मर देखील होत असेल तर मरसाठी देखील हा फॉर्म्युला त्यामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. म्हणजे ऑल इन वन हा फॉर्म्युला असणार आहे. तुमचं रोप असेल किंवा कांदा असेल कोणत्या पण याच्यामध्ये ही ट्रीटमेंट करू शकता. निश्चित तुम्हाला चांगले रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त प्रमाणात वाढलेला आहे त्यांनी दोनदा फवारणी करा चार चार दिवसाच्या अंतराने, तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बाकीचं काही करण्याची गरज नाही. याच्यासोबत सांगितलेलं जे काय असणार आहे कीटकनाशक मी स्वस्तातलं मुद्दाम सांगितलं आहे जेणेकरून जास्त आपला खर्च होणार नाही. आणि हे जे देखील जे काही प्रोडक्ट आहे फायटिन असेल किंवा न्यूट्रीफाईट असेल हे देखील त्यामध्ये स्वस्त मिळतात, जास्त काही महाग येत नाही. जे फायटिन आहे हे थोडं महाग पडतं, पण ते जर तुम्हाला महाग वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही न्यूट्रीफाईटचा वापर केला तरी पण चालेल, ते तुम्हाला स्वस्तामध्ये मिळतं.
जेणेकरून मापात बजेटमध्ये हा रोग या ठिकाणी नियंत्रित व्हायला फायदा होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही कंट्रोल त्यामध्ये करू शकता. तसेच कांदा पिकामधल्या इतर जर काही समस्या असेल तर खाली कमेंट मला करून नक्की कळवा आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.